औत सोडून अँड्रॉइड ॲप चालवायचं का साहेब? पीक पाहणीने डोळ्यात पाणी. ई पीक पाहणी बसली शेतकऱ्याच्या मानगुटीवर, लक्ष देणार तरी कोण? तंत्रज्ञान अवगत असणारा शेतकरी सुद्धा ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारा व वेगळ्या येणाऱ्या अडथळ्यामुळे पीक पेरा नोंद करू शकत नाही. याची नोंद घेऊन शासनाने शासन स्तरावर पीक पेरा नोंदणी करता शेतकरी सहाय्यक नियुक्त करणे गरजेचे आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला मदत होईल. अंतिम अहवाल सादर, नुकसान भरपाईसाठी 8 कोटी रुपयांची मागणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने 3768 हेक्टरमधील पिकांचे झाले नुकसान. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे धान पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर केली जाणार आहे. तर ज्या पीक विमाधारक शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांनी याची माहिती 72 तासांच्या आत विमा कंपनीकडे केली आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळण्याची तरतूद आहे. खरीप हंगामात जिल्ह्यातील 2,10,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. पीक विम्याविषयीची अधिक माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटेल. आपण सांगितले सुद्धा आहे की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, व्हिडिओच्याच वरती तुम्हाला लिंक दिलेली आहे. शासनाचा योजना दूत बना व महिन्याला 10,000 रुपये कमवा. राज्य सरकारची योजना 50,000 रिक्त जागांसाठी होणार भरती. या योजनेचा लाभ घेण्याकरता आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे बघा. अर्जदाराचे आधार कार्ड देखील असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पुरावा म्हणून पदवी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असावे. उमेदवाराचा रहिवासी दाखला असावा. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील देखील असणे आवश्यक आहे व उमेदवाराकडे पासपोर्ट साईज फोटो असावा आणि उमेदवाराचे हमीपत्र असावे. किलकारी ॲप ठरतोय गर्भवती महिला मातांचा रक्षक. जिल्ह्यातील 2634 गर्भवती महिला व मातांनी घेतला लाभ. केंद्र व राज्य सरकारचा संयुक्त उपक्रम. हवामान खात्याने अनेक अलर्ट. जिल्ह्यात पावसाची हुलकावणी, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, अंदाज शेतकऱ्यांना ठरतोय फायद्याचा. मोफत 3 गॅस सिलेंडर हवे, ई-केवायसी केली का? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एजन्सीत करावी लागेल नोंदणी, लाभ घेण्याचे आवाहन. याविषयीची संपूर्ण माहिती आपल्या वेबसाईटवरती सुद्धा दिलेली आहे. तुम्हाला जर माहिती बघायची असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला अपडेट भेटून जाईल. 240 रुपये प्रति किलो तरीही मागणीत वाढ, काटवल नावाची रानभाजी खाते भाव. कोर्ट म्हणाले तर स्वतः पैसे कमवा, महिलेने पोटगीत मागितले महिन्याला 6 लाख रुपये. लाडकी बहीण योजनेमध्ये खोडा घालणाऱ्यांना कोल्हापुरी दाखवा, एकनाथ शिंदे, मी शेतकऱ्याचा मुलगा, सामान्याची दुःखे जाणतो. गेल्या वर्षीचाच पीक विमा रखडला, राज्य सरकारकडून 1877 कोटींचे देणे, हजारो शेतकरी वंचित. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीचे अद्याप 1877 कोटी रुपये न दिल्याने 6 जिल्ह्यांमधील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. त्याचसोबत युनायटेड इंडिया कंपनीला 32 कोटी तर भारतीय कृषी विमा कंपनीला 200 कोटी रुपयांचे देणे आहे. याच दरम्यान विम्याच्या हप्त्यापेक्षा भरपाईचे दावे कमी असल्यामुळे 7 विमा कंपन्यांकडून राज्य सरकारला 1372 कोटी रुपये परत मिळणार आहेत.
गत हंगामातील दरवाढीमुळे शेतकऱ्यांचा कल वाढला. राज्यामध्ये 1.6 लाख हेक्टरने वाढला तुरीचा पेरा. बँक खात्यामध्ये जमा होणार रक्कम, ज्येष्ठांना 3000 रुपये, वयोश्रीसाठी अर्ज केला का? या योजनेविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा भेटून जाईल. तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्याच वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटून जाईल. पीक विम्यासाठी 3 सप्टेंबरपर्यंत करा तक्रारी, खासदार अशोकराव चव्हाण यांच्या भेटीनंतर जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. सोयाबीन तसेच कापूस उत्पादकांना अर्थसहाय्य, सरसकट अनुदानाच्या आदेशाची उत्सुकता, 5.5 लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी. 100% अनुदानावर बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, अर्ज करण्यास 26 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. चालू हंगामासाठी महाडीबीटी पोर्टलवर करा अर्ज. ई पीक पाहणी केल्याशिवाय मिळणार नाहीत लाभ, शेतकऱ्यांनी पिकांची नोंदणी करण्याचे आवाहन. लाडकी बहीण योजनेतील अर्जांना मंजुरी मिळेना, 31 ऑगस्टपर्यंत मुदत. मंठा तालुक्यात 23,000 महिलांना मिळाला लाभ, कामाची गती वाढण्याची गरज. SBI bank of Maharashtra समोर आधार लिंकसाठी लागते रांग. अगं बाई, आधार लिंक असेल तरच लाडक्या बहिणींचे पैसे पडणार म्हणे खात्यात. आधी पिवळ्या आणि आता हिरव्या मोजॅकने सोयाबीनला ग्रासले, फवारणी करूनही उपयोग होईना, शेतकऱ्यांचा पैसा जातोय वाया. सोन्याचे भाव 75,000 तर चांदी 87,000वर, दिवाळीत आणखी भाव वाढणार. शेतकऱ्यांनी बंद पाडला लिलाव, करमाड बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांच्या मनमानी विरोधात पावित्रा. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचे धुमशान, वादळी तडाखा, 200 एकरावरचा ऊस झाला आडवा, लाखो रुपयांचे नुकसान, महागाव येथील असंख्य शेतकरी संकटात. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.